आणि आता मस्त मोठी hiroin बनते आणि मगच गावात येते बघ. गावातले नाव आहे ना असं रोशन होईल, लोक माझ्यासोबत अशी सेल्फी सेल्फी मागायला येतील बघ.
हा, पण मला विसरू नको.
मैं तो चली अब मुंबई जाऊंगी, मस्त मस्त hiroin बन के आऊंगी. कैसे देख रही मैं माधुरी दीक्षित. हो, गावात तर सब विषयच नाही.
काय ग पिंकी, एवढ खूपच खुश दिसतेस.
काय ग? अगं विषय का, माझं काल ऑनलाईन ऑडिशन मध्ये सिलेक्शन झालं, मुंबईवरून कॉल आलाय मला.
अरे वा, मग तू आता लगेच चाललीस?
हे काय निघालेच आहे. आणि आता मुंबईला जाऊन डायरेक्ट hiroin बनून येते बघ.
पिक्चर आहे का सिरियल ग?
अगं पिक्चर म्हटले आणि नंतर सिरियल वगैरे तर मिळेलच. आणि आता मस्त मोठी hiroin बनते आणि मगच गावात येते बघ. गावातले नाव आहे ना असं रोशन होईल, लोक माझ्यासोबत अशी सेल्फी सेल्फी मागायला येतील बघ.
हा, पण मला विसरू नको.
नाही ग, तुला कसं विसरेल मी, तू तर माझी जीवलग मैत्रीण आहे, तुला नाही विसरणार बाबा. हा.
आता मस्त hiroin बनूनच आहे, म्हणजे गावात अशी एक hiroin आला की ते भारी वाटेल ना.
हा, मस्त लोक ऑटोग्राफ घेतील माझा.
मी पण हा, पहिले मला.
हम्म, चल मला उशीर होतोय, निघू मी?
हो हो, जा. हो, ऑल the best, bye.
चल bye, thank you.
नीट जा ग.
मैं हूँ परी.
पिंकी, काय ग, तू तर मुंबईला गेली होती ना काल पिक्चरच्या का मालिकेच्या ऑडिशन साठी, इथे काय करते तू?
अगं तिकडूनच आले आता, काय सांगू तुला काय झालं.
काय झालं असं?
अगं त्यांनी मला फोन करून बोलवलं, म्हणे तुला काम देतो, hiroin बनवतो.
हा
मी गेले हौशीने, म्हटलं मस्त गावाचं नाव रोशन करू, मस्त hiroin बनूनच येऊ गावात.
हा.
आणि तिथे गेल्यावर ते म्हणतात एवढे एवढे पैसे भरा तरच तुम्हाला आम्ही रोल देऊ. मला आता कसे पैसे मॅनेज करायचं ना याचं टेन्शन आलंय ग.
अगं येडी आहेस का तू? असं काही करू नको बरं का, पैसे वगैरे देऊ नको. हे जे पैसे मागतात ना हे लोक फ्रॉड असतात. म्हणजे ते काय करतील, तुझ्याकडनं पैसे घेतील आणि तू जेव्हा त्यांना फोन करशील ना की माझं काम आहे वगैरे वगैरे, ते तुला काही सांगतील की आमचं प्रोडक्शन बंद पडलंय, टीम नाहीये, असं आहे तसं आहे. तुझे पैसे घेऊन ते फरार होतील, तुला काम तर काही भेटणार नाही, उगाच तुझे पैसे सुद्धा जातील. आणि त्याचं काय, आपल्याला ह्या क्षेत्रातली काहीच माहिती नाही ना, त्याचाच हे गैरफायदा घेतात.
पण मग मी काय करू ग आता?
अगं काय करू म्हणजे काय, आपल्याकडे एवढं मोठं शस्त्र आहे ना फोन, आणि तू अशा पण रील्स बनवतेच ना. आपण रोज छान छान रील्स काढू, दोन तीन तरी काढू आणि मस्त अपलोड करू. आणि हे बघ पिंकी, असं नाही की सगळेच जण फ्रॉड असतात, काही लोक जेन्युअन पण आहे की ज्यांना खरंच कामाची गरज आहे आणि त्यांना कलेची गरज आहे. ते तुझ्यातलं, तुझ्याकडे पैसा किती आहे हे नाही बघणार, ते तुझ्यातली कला बघतील. जे खरंच जेन्युअन आहे, ज्यांना खरंच आर्टिस्ट पाहिजे, त्यांच्यापर्यंत जर तुझा व्हिडिओ गेला, तुझं ऑडिशन गेलं, तुझा चेहरा कळला आणि त्यांना खरंच जर तुझं काम आवडलं ना, तर तुला पिक्चर भेटेल, मालिका सुद्धा भेटेल.
हो खरंच मिळेल असं?
हो, होतं असं.
मग तुम्ही आता तेच करते, व्हिडिओ करत जाईल, तुम्हाला शूट करत जा.
हा. हो मग, आणि होशील तू hiroin, तू असं काही विचार करू नकोस, तू आहेस की आपल्या गावची माधुरी दीक्षित.
चा. हो, आहेच मी माधुरी दीक्षित.
तुम्ही पण एक कलाकार असाल तर तुमच्यासोबत पण असं घडू शकतं, याची तुम्ही नक्की काळजी घ्या.
ज्यांना कलाकाराची खरी गरज असते ते कधीच पैसे मागत नाही.
तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल तर star marathi या पेजला लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.